नमस्कार, मी ashwini sapkal या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज बनवत होते शिरा, नैवेद्याचा शिरा करत होते, तर म्हटलं तुमच्यासोबतही शेअर करते. तर इथे मी पाऊण वाटी रवा घेतलेला आहे. पाऊण वाटीला अर्धी वाटी मी साखर घेतली आहे. इथे साखर आणि वेलची अशी कुटून खलबत्त्यामध्ये घेतलेली आहे. इथे अर्ध्या केळ्याचे काप करून घेतलेत आणि इथे बदाम आणि काजूचे काप आहेत. तर सर्वप्रथम कढई गरम झाली आहे, तर कढईमध्ये मी घालते तूप. तूप वितळलं की लगेचच आपण याच्यामध्ये घालणार आहोत रवा. तुपातला शिरा करते तर तूप जास्त घातलेलं आहे. तूप गरम झालं आहे, याच्यातच मी घालते हा पाऊण वाटी रवा. रवा तुपामध्ये छान असा भाजून घेते, एकसारखा ढवळून तांबूस अशा रंगावरती भाजून घेते. रवा छान भाजला ना की छान असा मोकळा सुटसुटीत होतो. रवा थोडा भाजला की याच्यातच मी घालते काजूचे काप आणि बदामाचे काप, ते सुद्धा याच्यात छान भाजलं गेलं जाईल. आणि याच्यामध्येच मी घालणार आहे थोडंसं अर्धा चमचा बेसन. बेसन याच्यासाठी घालते की रवा जेव्हा आपण काढून घेतो, थंड होतो, तर तो असा एकाच जागेवर बसला जातो. तर आपण याच्यामध्ये ना बेसन घातलं की रवा एका जागेवर बसत नाही, छान असा मऊ लुसलुशीत तसाच राहतो. त्याच्या ज्या गुठळ्या बनतात त्या गुठळ्या बनत नाहीत, एकसारखा राहतो. चला असा हा छान असा तांबूस रंगावरती भाजत आला की याच्यामध्येच ना मी याच्यातच हे केळाचे जे काप केलेत ते काप घालून घेते. केळं नसतील तर आपण असाही केला तरी छान होतो, पण जी प्रसादाचा शिरा जो असतो त्याला केळ्याची जी टेस्ट येते ना, खूप अप्रतिम चव अशी त्याला लागते. बघा असा छान असा तांबूस रंगावरती भाजलाय. याच्यात मी स्मॅश करून घेते, पूर्ण एकजीव नाही करत आहे, थोडे थोडे त्याचे तुकडे जरी लागले ना खाताना दाताखाली खूप छान लागतात. रवा एकसारखा तांबूस रंगावरती भाजला गेलाय. याचे काही काही तुकडे असे ना याच्यामध्ये राहिले तरी चालतात. छान असा भाजते. उपवास असला की काहीतरी जेवणासोबत नैवेद्याला, जेव्हा आपण देवाला नैवेद्य दाखवतो काहीतरी गोड पदार्थ असला की मग छान वाटतं. मग आता याच्यातच बघा रवा छान असा तांबूस रंगावरती भाजलाय. याच्यातच मी इथे दूध उकळवून घेतलंय, ते दूध मी याच्यातच घालते.
सावकाश घालते, थोडं थोडं जितपत लागेल तेवढं मी याच्यात घालून घेते. दूध घालून घेतलं आहे. आता याच्यावरती मी झाकण ठेवते आणि साखर घालते थोड्या वेळानंतर. 2 मिनटे झालेत, झाकण काढते. हा असा माझा रवा तयार आहे. याच्यात अजून साखर घातली नाही आहे, तर यातच साखर मी ॲड करते. संपूर्ण घेतलेली जी साखर आहे ती साखर घातली आणि हलवून घेते. रवा एकसारखा हलवून घेतला. पुन्हा एकदा याच्यावरती 1 मिनिटसाठी झाकण ठेवते आणि नंतर मग आपण याच्यामध्ये वेलची पूड घालू. झाकण काढते. वाव, बघा किती सुंदर असं झालं आहे ना, किती छान तांबूस रंग आला आहे त्याला. आता याच्यातच मी घालते वेलची पावडर. वेलची पावडर लास्टला घालते. साखर आहे, साखरेमध्ये बारीक केले ना त्यामुळे ते एका जागेवर पडली. आता याच्यात पूर्ण मिक्स करून घेते. किती सुरेख रंग आलाय त्याला. आता याला मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि नैवेद्य दाखवून घेते. हा असा बनलाय माझा नैवेद्याचा शिरा. खूप सुंदर झालाय, चवही याला अप्रतिम आलेली असणार आहे, काही शंकाच नाही याच्यात. खूप छान अशी टेस्ट येते याला. आणि नंतर ना याला तूपही सुटतं. हे आपण जे तूप घातलं आहे ना याला, हे हळूहळू तूप सुटेल. आता मी गॅस ऑफ नाही केलेला, गॅस ऑफ करते थोड्या वेळानंतर आणि याला मी काढून घेते. रंग अगदी सुरेख आलाय. आणि आपण याच्यामध्ये जे केळ घातलंय ना ते सुद्धा याच्यामध्ये छान स्मॅश झालेले आहेत. बघा किती सुरेख रंग आलाय याला, अप्रतिम. हा पहा, असा मऊ लुसलुशीत असा शिरा, नैवेद्याचा शिरा तयार आहे. कसा वाटतो मला कमेंटमध्ये सांगा. चॅनलला लाईक करा, इतरांपर्यंत शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छान छान सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत स्टे ट्यून्ड. Bye bye.